मी मुत्ता बोलतो. मी आणतो आपल्याकडे 20 तारखेला, 21 तारखेला.
बर, हां हां.
तुम्ही माझं चेकिंग करून मला गोळ्या दिल्या होत्या.
अच्छा अच्छा, हां हां हां.
आलं का?
हां हां, बोला ना. हां.
नाही, ते संपत आले सगळं.
बर.
तर म्हणलं फोन करून सांगा. बाकी त्रास तर माझा 15-20 दिवसापासूनच बंद झाला.
बर. बंद झाला ना? हां, म्हणजे काय प्रश्न नाही.
म्हणजे माझा त्रास जवळजवळ 20 तारखेला चालू केला, 1-2 तारखेला बंद झाला होता.
हां.
तर मी म्हणलं आता गोळ्या संपवून मग तुम्हाला फोन करू.
बर, हां. हां हां हां. नाही, बंद झालं म्हटल्यावर विषयच नाही मग, नाही का?
हां हां.
हां, मग ते काय तुम्हाला कवर झालंय म्हणजे ते, नाही का?
म्हणून हो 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 हो.
आमचं कसं असतं, काही लोकांचं समजा काही लोकांना पहिल्या महिन्यात 100% फरक पडला तर परत ट्रीटमेंट घ्यायची गरज नसते, नाही का? काही लोकांना पहिल्या महिन्यात 50% फरक पडला तर आम्ही 2 महिने ट्रीटमेंट घ्यायला सांगतो, म्हणजे 50 50 100 होऊन जातं ना, नाही का?
हां.
आणि 30-35 फरक टक्के पहिल्या महिन्यात पडला तर 3 महिने ट्रीटमेंट घ्यायला सांगतो.
बरोबर बरोबर.
दुसरं काय नाही. आणि 3 महिन्यात बरेचसे म्हणजे 90% लोक 1 ते 2 महिन्यातच कव्हर होतात आणि 10% लोकांना 3 महिने लागू शकतात, एवढाच विषय.
हां हां.
मग काय आता फरक पडला म्हणजे विषय क्लिअरच झाला तुमचा. काय प्रॉब्लेम होता तरी अगोदर?
हो तेच ना, तुम्हाला म्हणलं कफ खूप होता, खोकला आणि कफ, अस्थमॅटिक टाईप कफ.
हां हां. हां हां, मग ते पूर्ण थांबलं ना?
हो, ते एकदम आता हे का मी म्हणजे काय प्रॉब्लेमच नाही आहे.
हां, नाही ते काय टॉक्सिनच असतात, तुम्हाला सांगितलं ना, टॉक्सिन शरीर बाहेर काढत असतं आणि मग बॉडी डिटॉक्स केली की ते बॉडी काय काढणार बाहेर परत? ते झालं, तुमची बॉडी डिटॉक्स झाली.
बरोबर बरोबर.
बाकी तुम्हाला हलका हलका फ्रेश पण वाटत असेल.
हो हो हो, नाही भरपूर भरपूर भरपूर.
नाही नाही, ते खूप चांगलं आहे, ते काय विषयच नाही, ते काय एक महिन्याचा विषय होता तो.